भारताचे कार्यक्षम पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी घेतलेल्या जातनिहाय जनगणनेच्या निर्णयाचे शिरपूर तालुक्यात जल्लोषात व उत्साहात स्वागत करण्यात आले. शिरपूर येथील आमदार कार्यालयात विविध सामाजिक संघटनेच्या नेत्यांनी व कार्यकर्त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या प्रतिमेस पेढे भरवून तसेच आमदार काशीराम दादा पावरा यांना व एकमेकांना पेढे भरवून पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी घेतलेल्या जातनिहाय जनगणना या ऐतिहासिक निर्णयाचे स्वागत करून घोषणा देत आनंद व्यक्त केला. या अगोदर अनेक पक्षांनी जातनिहाय जनगणना करण्याची घोषणा केली होती. याशिवाय अनेक समाज संघटनांनी जातनिहाय जनगणना करण्यासाठी आंदोलने देखील केली होती, परंतु आजपर्यंत असा धाडसी निर्णय कोणत्याही पक्षाने घेतला नव्हता. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी हा धाडसी निर्णय घेऊन देशातील लहान लहान जात समूहाला योग्य न्याय दिला आहे. संपूर्ण देशभरात या ऐतिहासिक निर्णयाचे स्वागत होत असून यातून खऱ्या अर्थाने प्रत्येक जातीला त्याचा लाभ होणार आहे. शिरपूर आमदार कार्यालयात झालेल्या या जल्लोषात आमदार काशीरामदादा पावरा, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती के डी पाटील, शिरपूर तालुका भाजपा मंडळ अध्यक्ष भरत पाटील, भाजप ओबीसी मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष श्यामकांत ईशी, महाराष्ट्र समता परिषदेचे शिरपूर तालुका अध्यक्ष पिंटू बहुमाळी, सरपंच संघटनेचे तालुका अध्यक्ष योगेंद्र सिंग सिसोदिया, योगेश सोनवणे मांडळ, गणेश बैदास पाटील उपसरपंच तळडी, छोटूभाऊ सोनार, सचिन माळी, धीरज देशमुख व अनेक सामाजिक संघटनेचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
अखंड हिंदुस्थान या निर्मितीपासून भारतामध्ये बारा बलुतेदार अठरा प्रगट जातीचा देश आहे. पाच हजार चारशे भाषा भारतामध्ये बोलल्या जातात, परंतु प्रत्येकालाही जातीची अस्मिता असते. O B C, S C, S T, general या बाबासाहेबांनी ज्या संविधानामध्ये जे अधिकार दिलेले आहेत, परंतु काही लोक अजूनसुद्धा त्यापासून वंचित आहेत. तर तळागाळातला शेवटचा माणूस ज्याची जातनिहाय गणना व्हावी, त्याला अधिकार मिळावे. महाराष्ट्रामध्ये, इतर राज्यामध्ये ज्या ज्या प्रत्येक रिझर्वेशनच्या जनरलच्या सीटवर किंवा जातीच्या आधारावर जी विभागणी झाली आहे त्याची पूर्ण भारत सरकारकडे नोंद व्हावी अशी वर्षानुवर्षे मागणी होती.
स्थापनेपासून तर आजपर्यंत, परंतु ही मागणी मान्य करणारा एकच नेता माननीय मोदी साहेब आणि मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली जातनिहाय जनगणनेच्या जो <clears throat> जी घोषणा केली गेली ते तालुक्याचे आमदार काशीराम दादा यांच्या नेतृत्वाखाली शिरपूर मंडळ, शिरपूर ग्रामीण, सांगवी मंडळ व थाळनेर मंडळ या सर्वांनी जल्लोष साजरा केला. आमच्या तालुक्यातील ओबीसी नेते, समता परिषदचे नेते पिंटू भाऊ, श्यामभाऊ व आमदार साहेब, मंडळाध्यक्ष या सर्वांनी व इतर नागरिकांनी मिळून या योजनेचे स्वागत केले. आम्ही मोदी साहेबांचं भरभरून कौतुक करतो आणि असा नेता हा तळागाळाच्या माणसासाठी जो निर्माण झालेला आहे आणि त्यांनी जे पाऊल उचललेले आहे ते स्वागतार्ह आहे.
भारतीय जनता पार्टीच्या मोदी साहेब तुम आगे बढ़ो.